आज केले लाल भोपळ्यापासून घारगे. लाल भोपळ्यापासून आपण वेगवेगळे बरेच पदार्थ करू शकतो. तर या अगोदरही मी लाल भोपळ्याचा हलवा कसा करायचा त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आज केलेत घारगे. तर हे घारगे खरंच खूप टेस्टी होतात, करायलाही सोपे आहेत. भोपळा न खिसून घेता हे घारगे केलेत. तर लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. तर मी इथे भोपळ्याच्या अशा छोट्या छोट्या आकारामध्ये फोडी केलेल्या आहेत. या केलेल्या फोडी एका भांड्यामध्ये ठेवल्या. तर नंतर आता आपण या उकडून घेऊ. तर कुकरमध्ये खाली एक डिश ठेवली आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतले. भोपळ्यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही. तर कुकरमध्ये खाली एक ग्लास पाणी टाकले. आपण जो चिरून घेतलेला भोपळा आहे ते भांडे आपण कुकरमध्ये ठेवू आणि कुकरचे झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवून मीडियम टू लो गॅसवरती आपण याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊयात. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Swad aapukicha gavran chav या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आषाढ महिन्यात केल्या जाणाऱ्या स्पेशल तिखट पुऱ्या किंवा गुळाच्या गोड कापण्या याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे, पाहिला नसेल तर आवर्जून पहा. तर कुकर पूर्ण थंड करून झाल्यानंतर हे भांडे मी बाजूला काढले. तर यातील फोडी आपल्या सर्व व्यवस्थित अशा थंड झालेल्या आहेत. चमच्याने याचे आपण साल बाजूला काढून घेऊ. सुरीने, चमच्याने किंवा अगदी हाताने सुद्धा हे पटकन याची साल बाजूला निघते. तर या पद्धतीने मी सर्व फोडीच्या साली बाजूला काढून घेतल्या. साली काढल्यानंतर या सर्व फोडी आपण हाताने चुरून घ्यायच्या आहेत, कारण हा गर कितपत भरतो त्यानुसार आपल्याला गूळ किती टाकायचा याचा अंदाज येतो. त्यामुळे हा गर आपण व्यवस्थित असा हाताने एकदम बारीक असा चुरून घेऊ. तयार केलेला हा भोपळ्याचा गर आपण एका वाटीने मोजून घेऊ. तर या वाटीने हा गर मी मोजून घेत आहे. तर साधारण एक वाटी भरून एवढा हा गर तयार झालेला आहे. आता जेवढा आपला गर झालेला आहे तेवढाच आपण गूळ यामध्ये टाकायचा, म्हणजे गोडीचं प्रमाण अगदी व्यवस्थित होतं. तर एक वाटी गर झालेला आहे, तर एक वाटी गरासाठी मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. भोपळा कितीही असू द्यात, याचा गर मोजून मगच गुळाचे प्रमाण ठरवायचे, म्हणजे गोडीला एकदम ते व्यवस्थित होते. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा घेतलेला गर टाकून घेऊ. यामध्येच घेतलेला एक वाटी गूळसुद्धा टाकून घ्यायचा. हे मिश्रण मिक्सरला वाटून घेतल्यामुळे एकदम बारीक होते आणि फार वेळसुद्धा लागत नाही. तर यामध्ये मी इथे 2 चमचे बडीशोप, सुंठ आणि विलायचीची पावडर केलेली आहे, ती 2 चमचे टाकून घेत आहे. 2 चमचे पावडर टाकल्यानंतर हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर या पद्धतीने याची व्यवस्थित अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे.
तर पीठ मळण्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतल्यानंतर 2 चमचे बेसन पीठ टाकले आणि त्याच चमच्याने 2 चमचे रवा घेतला. हे मिश्रण आपण मिक्स करून यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचे. 2 चमचे साजूक तूप चांगले कडकडीत गरम करून यामध्ये त्याचे मोहन टाकून घ्यायचे. सुरुवातीला चमच्याने हे तूप आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊ, म्हणजे ते हाताला भाजणार नाही. थोडे थंड झाल्यानंतर आपण हाताने व्यवस्थित हे पीठ आणि तूप एकत्र चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेले भोपळ्याचे आणि गुळाचे मिश्रण टाकून हे आपण घट्ट असे मळून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने जसे लागेल तसे थोडे थोडे मिश्रण टाकून आपण हे पीठ मळून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामधील संपूर्ण मिश्रण यामध्ये मी टाकून घेतले. तर शिजवून घेतलेला 1 वाटी भोपळा, 1 वाटी गूळ एवढ्या प्रमाणासाठी मला इथे 2 वाटीपेक्षा नंतर आणखीन 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ जास्त लागलेलं आहे. तुम्हाला कमी अधिक लागू शकेल. तर संपूर्ण मिक्सरचे भांडे मी पुसून यामध्ये टाकून घेत आहे आणि नंतर वरून 2-3 चमचे गव्हाचं पीठ टाकलं. पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपण मिश्रण मिक्स करून घेऊ. आपण इतर वेळी पुरी करण्यासाठी जेवढ्या प्रमाणात कणिक घट्ट मळतो त्याच पद्धतीने इथे हे पीठ मळून घ्यायचं आहे. मळून घेतलेलं हे पीठ आपण 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवू. तर 10 मिनिटांनंतर या पिठाचे आपण घारगे करायला घेऊ. म्हणजेच आपण पुऱ्या ज्या पद्धतीने करतो त्याच्या आपण पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित असे मऊ करून घ्यायचं आहे आणि याच्या पुऱ्या आपल्याला छोट्या छोट्या आकाराच्या जेवढ्या साईजमध्ये हव्या आहेत तेवढे याचे गोळे करून घेऊ. तर पोळपाटाला आणि लाटण्याला थोडा थोडा तुपाचा हात लावून घ्यायचा. याला आपण लाटताना वरून पीठ म्हणजे कोरडे पीठ अजिबात वापरायचे नाही. तर या पद्धतीने आपण याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या करून घेत आहोत. तर पुरी व्यवस्थित अशी करून झाल्यानंतर याला आपण वरून थोडी खसखस लावून घ्यायची आहे. खसखस तुम्ही पिठामध्ये मळताना सुद्धा टाकून घेऊ शकता किंवा या पद्धतीने वरून अशी लावली तरी चालेल. तर थोडीशी वरून खसखस लावून पुन्हा आपण 1-2 वेळा यावरून लाटणं फिरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने इथे मी थोड्या अशा घारग्या करून घेते. तर सुरुवातीला मी 8 ते 9 अशा घारग्या करून घेतल्या. तर या तळून पाहूयात. तर घारग्या करायला घेतानाच मी इथे तेल तापवत ठेवलेले होते. तर या पद्धतीने तेल चांगले व्यवस्थित गरम झाले का ते पाहिले. तर तेल गरम झाल्यानंतर आपण गॅस एकदम लो करायचा आहे. मंद आचेवरती या आपण घारगे तळून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला असतो तर याचा कलर लगेच डार्क होतो, त्यामुळे एकदम लो गॅसवरती आपण हे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले घारगे फुगून टम्म असे झालेले आहेत. तर या पद्धतीनेच मी इथे सर्व घारगे करून तळून घेत आहे. घारगे तळत असताना तेलामध्ये सोडल्यानंतर सतत याला चमच्याने व्यवस्थित असे प्रेस केले तर एकदम त्या फुगून टम्म होतात, नाही तर हे जास्त फुगले जात नाहीत. तर या पद्धतीने मी इथे हे सर्व घारगे करून घेतले. तर इथे डिशमध्ये काही 5 ते 6 घारगे करून तुम्हाला दाखवत आहे. तर बघा व्यवस्थित असे आपले टम्म फुगलेले आहेत हे घारगे. तर चवीला सुद्धा तेवढेच हे टेस्टी लागतात. शिवाय लाल भोपळ्याची भाजी जर कुणाला आवडत नसेल तर या पद्धतीने आपण हे गुळाचे घारगे करून देऊ शकतो किंवा या लाल भोपळ्याचा हलवासुद्धा खूप टेस्टी होतो. तर या पद्धतीने आपण लाल भोपळ्याच्या आजच्या केलेले हे घारगे तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. एक वेळा अवश्य करून पहा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.